manoj jarange patil काल बीड दौऱ्यावर असताना त्यांच्या ताफ्यातल्या एका गाडीची दुचाकीला धडक बसली. त्यात दोघे जण जखमी झाले. मात्र हा अपघात ज्यावेळी झाला त्या ठिकाणी दोन्हींमध्ये थोडासा वाद पाहायला मिळाला. त्यानंतर तो वाद त्या ठिकाणी ताबडतोब मिटवण्यात आला. पण हे सगळं कुठेतरी थांबलं असं वाटत असतानाच मात्र हे प्रकरण एवढं वाढलं की यावर गुन्हा देखील दाखल झालाय. यात एका महिलेला शिवीगाळ करण्यात आली आहे, काठीने मारहाण करण्यात आली आहे. एवढंच नाही तर त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. पण हे नक्की प्रकरण काय, अपघात नक्की कसा घडला आणि महत्त्वाचं म्हणजे महिलेला शिवीगाळ का करण्यात आली, तर ही संपूर्ण घटना जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Maharashtra Bhumi न्यूज चॅनलला Subscribe करायला विसरू नका. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील शुक्रवारी म्हणजेच काल बीड दौऱ्यावर होते. त्यावेळी जरांगे पाटलांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यासोबतच त्यांनी मस्साजोग ग्रामस्थांसोबत सुद्धा चर्चा केली. सगळे सोयऱ्यांचा निर्णय येत्या कॅबिनेटमध्ये होणार असल्याचा दावा सुद्धा जरांगे पाटलांनी केला. तर जरांगे पाटील हे बीडच्या दौऱ्यावरून जात असताना त्यांच्यासोबत एक घटना घडली, ज्यावरून आता गुन्हा देखील दाखल झालाय. झालं असं की जरांगे पाटील यांच्या ताफ्यात गंगाधर काळकुटे यांची सुद्धा एक गाडी होती, ज्या गाडीनं पाटोदा तालुक्यातील कचारवाडी या गावाजवळ एका दुचाकीला धडक दिल्याची घटना सायंकाळच्या वेळी घडली. या अपघातात दुचाकीवर एक महिला आणि तिचा मुलगा होता. त्या धडकेनंतर ते खाली पडले. या दोघांनाही किरकोळ जखम झाली. त्यानंतर त्या महिलेनं जरांगेंचा ताफा अडवला आणि त्यांना जाब विचारला. त्यानंतर दोघांमध्ये थोडीशी शाब्दिक चकमक झाली, पण तो वाद तिथेच थांबला होता. पण अचानकच या अपघाताच्या काही तासांनंतर संध्याकाळी रात्री उशिरा या महिलेच्या गाडीला धडक मारलेल्या कारमधील तीन व्यक्तींनी तिच्या घरी म्हणजेच बीडच्या संभाजीनगर भागात जाऊन तिच्या घरामध्ये घुसून आमच्या ताफ्याची गाडी का अडवली असा प्रश्न विचारला आणि त्यानंतर त्या महिलेला विचारत शिवीगाळ करायला सुरुवात केली. यावेळी संतप्त झालेल्या या तरुणांनी त्या महिलेला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली आहे. तसंच त्यांनी तिला काठीनं मारहाण केल्याचा आरोप सुद्धा तिनं केलाय. तर या महिलेला मारहाण करण्यात आल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली. महिलेला केलेल्या या शिवीगाळ आणि तिच्यावर काठीने केलेल्या हल्ल्यांमुळे महिलेकडून लगेच शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि या तक्रारीवरून पोलिसांनी 3 अनोळखी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र हल्लेखोर कोण होते आणि त्यांनी हे सगळं नक्की कुणाच्या सांगण्यावरून केलं याचा तपास करण्यासाठी आणि आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके कार्यरत आहेत. त्यात मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यातील ही गाडी असल्यानं आता हा विषय अधिक चर्चेत आलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.